अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता सगळ्यांना माहीत आहे, लवकरच आपला एक सण येतोय, खूप महत्त्वाचा, खूप आनंदाचा सण येतोय, तो म्हणजे होळी. पण याचबरोबर त्याच दिवशी चंद्रग्रहणसुद्धा आहे. त्यामुळे होळीवरती यावर्षी चंद्रग्रहणाचं सावट किंवा सावली पडलेली आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. बघा, होलिका दहन हा फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केला जातो आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरी केली जाते. यंदा होळीचा सण 25 मार्चला आहे, मात्र यावेळी होळीच्या रंगात उधळण होणार आहे, कारण 2024 सालचे पहिले चंद्रग्रहणही याच दिवशी होणार आहे. जरी ग्रहण ही एकमेव खगोलीय घटना आहे, परंतु धार्मिक शास्त्रामध्ये ती शुभ मानली जात नाही. असे मानले जाते की ग्रहण काळात अनेक प्रकारचे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते, ज्यांचा संपूर्ण विश्वावर परिणाम होत असतो. त्यामुळे यावर्षी होळीच्या दिवशी चंद्रग्रहण होणे शुभ मानले जात नाही. अशा परिस्थितीत 25 मार्चला होळीच्या दिवशी चंद्रग्रहण केव्हा होईल आणि रंगांच्या सणावर त्याचा काय परिणाम होईल ते आता आपण जाणून घेऊया. बघा, होळीच्या दिवशी 2024 सालातील पहिले चंद्रग्रहण आहे. कॅलेंडरनुसार सोमवारी म्हणजेच फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला म्हणजेच 25 मार्च 2024 रोजी चंद्रग्रहण होईल. हे चंद्रग्रहण सकाळी 10:23 सुरू होते व दुपारी 3:02 असणार आहे. पहिले चंद्रग्रहण हे भारतात दिसेल का? तर पहिले चंद्रग्रहण या वर्षातील पहिले चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. तथापि हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक कालावधीही वैध राहणार नाही आणि होळीच्या सणावर त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका व काळजी न करता आपला जो होळीचा सण आहे तो व्यवस्थित आनंदाने साजरा करायचा आहे. त्यामुळे काळजी करू नका व होळीचा सण तुम्ही साजरा करू शकता. भारतातून ग्रहण दिसणार नसल्याने वेधादी नियम पाळण्याची गरज नसल्याचे ज्योतिषशास्त्रानुसार सांगितले गेलेले आहे. आता प्रश्न पडला असेल की गर्भवती महिलांनी वेध पाळावेत की नाही. बघा, भारतातच दिसणार नाही आहे, त्यामुळे वेध पाळण्याची काही सुद्धा गरज नाही आहे. गर्भवती महिलांनी काळजी करू नका, चिंता करू नका, पूर्णपणे चिंता सोडा. त्यासाठीच लवकर व्हिडिओ टाकला आहे, कारण आता अजून 25 तारीख लांब आहे, आज 11 तारीख आहे. बघा, त्यामुळे सगळ्यांनी चिंता सोडून द्यायची व रिलॅक्स राहायचं व होळीचं जे काही पूजन आहे, ज्या प्रकारे आपण पूजा करतो ती सगळी काही पूजा करायची आहे. त्याचप्रकारे होळीचं पूजन कसं करायचं व वेळ काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. त्याचप्रकारे बघा, हा दिवस हा योगादियोग हा योग 100 वर्षांनी आलेला आहे, म्हणजे 100 वर्षांनी होळी व चंद्रग्रहण एकाच दिवशी आलेला आहे. बघा, वर्षातील पहिलं चंद्रग्रहण आहे ते कुठे कुठे दिसणार आहे ते सुद्धा आपण आता पाहूया. भारतात जरी दिसत नसलं तर नक्की कुठे कुठे दिसणार आहे ते सुद्धा आपण पाहूया. 2024 सालचे पहिले चंद्रग्रहण अमेरिका, जपान, रशियाचा काही भाग, Ireland, England, Spain, Portugal, Italy, Germany, France, Holland, Belgium, दक्षिण नॉर्वे आणि स्वित्झर्लंडमध्ये दिसणार आहे. हे ठिकाण आहेत जिथं चंद्रग्रहण दिसणार आहे. बघा, त्याच प्रकारे या चंद्रग्रहणाचा काही राशींवरती थोडासा प्रभाव पडणार आहे. तो प्रभाव कसा आहे, शुभ आहे की अशुभ आहे ते सुद्धा आपण आता पाहूया. 25 मार्च रोजी होणारे चंद्रग्रहण सर्व राशींवर परिणाम करेल, परंतु काही राशींच्या लोकांवर त्याचा विशेष प्रभाव दिसून येईल. ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन, सिंह, मकर आणि धनु राशींच्या लोकांवर या चंद्रग्रहणाचा शुभ प्रभाव पडणार आहे. अशा या काही राशी आहेत त्यांच्यावरती चांगला प्रभाव, शुभ प्रभाव पडणार आहे. आता आपण पाहूया की बघा, होळीचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला त्याचा सूतक काळही वैध ठरणार नाही. त्यामुळे चंद्रग्रहणाचा होळीवर कोणत्याही प्रकारचा परिणाम होणार नाही. त्यामुळे आपण ज्या प्रकारे होलिका पूजन दरवर्षी करतो त्याच प्रकारे धूमधडाक्यात आपल्याला होळी पूजन साजरी करायची आहे. आता होलिका दहनाचा शुभ मुहूर्त काय आहे ते आपण जाणून घेऊया. धार्मिक मान्यतेनुसार धुलिवंदनाच्या एक दिवस आधी होलिका दहन केले जाते. यानंतर धुलिवंदनाचा सण साजरा केला जातो. होलिका दहन हे फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केले जाते. पंचांगानुसार यावर्षी फाल्गुन महिन्याची पौर्णिमा 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल, तर 25 मार्च रोजी दुपारी 12:29 वाजता संपेल. या स्थितीत 24 मार्च रोजी होलिका दहन होणार आहे. पंचांगानुसार 24 मार्च रोजी रात्री 11:13 ते 12:27 होलिका दहनाचा शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे सर्वांनी आवर्जून होलिका दहन ज्या प्रकारे तुम्ही आतापर्यंत करत आला आहात त्याच प्रकारे करा. नाहीतर भरपूर लोक असे आहेत की अंधश्रद्धा पाळतात की नाही आज चंद्रग्रहण आहे, चंद्रग्रहणाची सावली होलिका दहनावरती पडलेली आहे, त्यामुळे होळी आपल्यासाठी शुभ नाही असं मानून तुम्ही होलिका दहन करणार नाही. जी आपली परंपरा आहे ती मोडू नका, कोणतीही भीती मनामध्ये बाळगू नका, कारण चंद्रग्रहण भारतामध्येच दिसणार नाही, त्याच्यामुळे त्याचं सूतक काळ वैध आपल्याला ठरणार नाही. त्यामुळे अजिबात काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका व ज्या प्रकारे आपण धुलिवंदन साजरी करतो, होलिका दहन साजरी करतो, त्याच प्रकारे धूमधडाक्यात यावर्षी देखील तुम्ही साजरी करू शकता. सर्वांनी करा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.